या बाजूला शाकाहारी ताटं आपली अजून व्हायचे आहेत आणि ही इकडची चिकन फ्रायची ताटं तयार झालेत, रोट्या लावायला चालू आहेत. बाहेरचा सेटअप वगैरे सर्व झालेला आहे. आता एक प्रॉब्लेम असा झाला आहे की आपली जी वॉर्म लाईट लावली आपण, हा तिकडचा बोर्ड आहे, तिकडचा काहीतरी इश्यू झाला, लाईट बंद झाले. हा इकडे आपला तांबडा रस्सा उकळी येतोय. नमस्कार मित्रांनो, मी महेश पाटील स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kolhapurcha dhaba. आपण आता थोडासा उशीर झाला आहे आज, पण याला आपण येत आहेत, आपण चिकन वगैरे घेऊन आलो आहे, त्याच्यामुळे आता चिकन वगैरे याची वाट बघत बसावी लागणार नाही. आपण आता सगळी तयारी करायला चालू केली आहे, ऑलमोस्ट झालेली आहे तयारी, फक्त जेवण आता बनवायला सुरुवात करायची आहे. बनवायला म्हणजे अजून चिकन बॉईल करायचं आहे. अर्थातच शाकाहारी जेवणाची तयारी झालेली आहे आपली. फोडणी मारायची आहे तर भाजी आणि डाळीला. शाकाहारी पांढरा रस्सा आपला मसाला झाल्यानंतर होईल. मसाल्यासाठी लागणारे जे तीळ, जिरे, काजूकणी, मगज वगैरे हे मसाला, इलायची या सर्व काही काढून ठेवलेले आहेत. नारळ खोबरं आपण बारीक करून ठेवलं आहे, म्हणजे कट करून ठेवलं आहे, ते आता मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. बाकी आता सुरू करूया आजच्या व्लॉगला. तर हे आपलं चिकन आलेलं आहे. आज आपल्याकडं बुकिंग आहे आहे म्हणजे कन्फर्म नाही अजून, पाच सहा लोक आहेत, पण सात वाजता येणार आहेत बरोबर, त्याच्यामुळे जरासं लवकर गडबड चालू आहे. आज येताना चिकन पण घेऊनच आलो येता येता. हे आता आपण बॉईल करायला टाकणार. आणि हे आहे इकडं, हे मऊ पीस आहे, ते विथ बोन आहेत. हे पीस आपण बॅकअपला ठेवतो, बरोबर सात साडेआठ सात आठ वाजता शिजवायला टाकतो हे, कारण आपल्याला जर रस्सा वगैरे जास्त लागलं, आणखीन वाढवायचं झालं तर ह्या चिकनचा स्टॉक आपल्याला कामाला येतो. इकडं आपण चिकन सिक्स्टी फाय मॅरिनेशन करून ठेवलं आहे. आणखीन हा आहे आपला नॉनव्हेजचा मसाला, बारीक करायचा आहे अजून. हे खोबरं, काजूकणी, मगज वगैरे सर्व, हे काजूकणी, मगज, तीळ, जिरे बारीक करून ठेवलं आहे, हे वेलायची वगैरे खोबरं कट करून ठेवलं, आता हे बारीक करायचं आहे मिक्सरला लावून. या बाजूला जे आहे खोबरं हे आपलं आहे, याच्यासाठी आपण सोलकढी बनवायची आहे. आपला नॉनव्हेज रश्श्यांचा मसाला तयार झालेला आहे. आता आपण चिकन शिजत ठेवलं आहे, आलेलं आहे शिजत, ऑलमोस्ट झालेलं आहे. आता थोड्या वेळानं रस्सा मारायला सुरुवात करायची आहे. की इकडं आपण सोलकढी बनवले, हे आता गाळायचे आहे, गाळून मग फ्रीजला स्टोअर करून ठेवूयात. ही सोलकढी आपली गाळून झाली, बरोबर एक डबा स्टीलचा हा भरलेला आहे, यात फ्रीजमध्ये स्टोअर करूया, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपल्याला थंडच पाहिजे सोलकढी ग्राहकांना. हा इकडे आपला तांबडा रस्सा उकळी येतोय. बाजूला आहे आपला पांढरा रस्सा नॉनव्हेजचा. शाकाहारी जेवण आपलं कंप्लीट झालं आहे. नॉनव्हेजचा फक्त आता अळणी रस्सा बाकी आहे, बाकी सर्व जेवण तयार झालं आहे. हा तंदूरचा अट्टा पण लावलेला आहे आणि हा इकडे आपला तंदूर पेटतोय.
बाहेरचा सेटअप वगैरे सर्व झालेला आहे. आता एक प्रॉब्लेम असा झाला आहे की आपली जी वॉर्म लाईट लावली आपण, हा तिकडचा बोर्ड आहे, तिकडचा काहीतरी इश्यू झाला, लाईट बंद झाले. आता ही वेळ नाही आहे, आपण तो बघू शकत नाही, त्याला आता उद्या सकाळीच बघावं लागेल, कारण अंधार आहे, आणखीन टॉर्च घेऊन ते बघावं लागेल आणि ग्राहक यायचा वेळ झाला, त्याच्यामुळं आपण ते आता सध्या बघू शकत नाही. आता आहे आपल्याकडं हा बोर्ड ऑन आहे, नशीब आपण ही काल इकडे लावले. ते ॲक्च्युली सीन असा आहे की तिथं जी वायर गेली ती आहे सर्व्हिस वायर आणि त्याला पावडर आली की ती बंद पडते, मग त्याला परत आणि ते खोलून थोडंसं कट करून परत जोडावं लागतं. आता ते उद्या सकाळी होईलच, आत्ता काही इलाज नाही त्याला, कारण आता ग्राहक याची वेळ झाली. आपल्याला एक फोन आला आहे, चार जण येणार आहेत. बाकीची बुकिंग होती आज सहा सात जणांची, ती कॅन्सल झाले का कारण माहिती नाही मला, पण कॅन्सल झाले. आज बऱ्याच जणांच्या घरामध्ये नॉनव्हेज आहे, कारण मटण आणि चिकनचं जे आता मी जाताना बघितलं दुकानं सर्व फुल होते, त्याच्यामुळे आज ग्राहक कितपत होतात माहिती नाही. ज्यांच्या घरी सोमवारचं नॉनव्हेज नसतं, उपवास वगैरे असतात, असे लोक शंभर टक्के येणार. बाकी जर घरी सगळ्यांचं नॉनव्हेज असेल तर थोडंसं कठीण आहे. तर बोक्याला खायला घातलं आहे भरपूर चिकन, अंडी. त्या चिकनमध्ये जे चरबी वगैरे देतो येतो मेंबर, ते आपण वापरत नाही, ते याला सर्व मिळते, तरीसुद्धा आता आणि त्याला खायला पाहिजे. ते किचनमध्ये कसा नेतो आहे आपल्याला, तिकडे गेलं की पुढे जातो आहे आणि थांबलो की आणि परत येतो आहे, बोलवतो आहे. काय पाहिजे तुला? हां ए बोक्या काय पाहिजे रे? चल घालतो चल. ही आता आपल्याकडं आठ ताटांची ऑर्डर आहे, जी ऑर्डर मी मगाशी कॅन्सल झाली असं म्हणत होतो, त्यांची परत काहीतरी झालं आहे की म्हणजे ठरलं त्यांचं परत हॉटेलवरती जायचं, ते येत आहेत. त्यांचा फोन आला होता, एक दहा मिनटामध्ये येतील ते. आपण तयारी करतोय आता. इकडे कांदा वगैरे कापलेला आहे, ते ताटं वाटी लावून ठेवलेत, लिंबू वगैरे कापायला चालू आहेत. त्यांचे सहा चिकनचे आणि दोन शाकाहारी असे आठ ताटं आहेत. आणि त्याच्यानंतर अजून एक चार जणांचं कॉल आहे, ते येणार आहेत. त्यांचे चार अंडागिरी आहेत, ते बाकी स्टार्टर वगैरे म्हणजे ऑमलेट वगैरे ते घेतात आणि शाकाहारी रस्सा ते आपले रेग्युलर ग्राहक हे अगोदर पण त्या व्हिडिओ आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये त्या संदर्भात आपण बोलणं झालं आहे. दोन्ही ग्रुप एकत्र आले तर आता जो अंडाकरीवाले आहेत त्यांनी ऑमलेट मागवलं आहे पहिल्यांदा, ते म्हणाले त्यांची ऑर्डर वगैरे द्या, त्याच्यानंतर आमची निवांत जरी तरी अडचण नाही. या बाजूला शाकाहारी ताटं आपली अजून व्हायचे आहेत आणि ही इकडची चिकन फ्रायची ताटं तयार झालेत, रोट्या लावायला चालू आहेत.
इकडे आपले अंडाकरी ताटं पण आले आहेत, त्यांची पण तयारी चालू आहे. आणि इकडं शाकाहारीचं पण चालू आहे तयार. इकडे शाकाहारीची ग्रेव्ही, चिकनची नॉनव्हेजची ताटं पूर्ण पिकअप झाले. आता ही शाकाहारीची ताटं पण तयार झाले, ती पण पिकअप करतोय. त्यांच्यामध्ये दोन शाकाहारी आहेत, हे स्पेशल व्हेज थाळी लावले आहेत. त्यानंतर आपल्याला ऑर्डर आले तीन चिकन फ्रायची, त्यांची आता रस्सा भरायला चालू आहेत आणि चिकन पण बनवायला चालू आहे. हे त्यांचं चिकन फ्राय प्लेटिंग करायला चालू आहे. पुढची ऑर्डर आहे चिकन मसाला एक ताट आहे, सिंगल पर्सन. हे त्यांचं चिकन मसाल्याची प्लेट तयार झाले. त्यांना ताटाबरोबर बटर रोटी हवे. त्यांना सांगितलं त्या बटर रोटी ताटाला दोन येतात. हे त्यांचं ताट तयार झालं आहे. बटर रोटी दिल्यानंतर आपण हे ताट पिकअप करणार आहोत. ग्रीन चिकन अर्थातच अजून बाकी आहे, ते नंतर देऊ, काही अडचण नाही. ताट त्यांना लवकर पाहिजे. तर ही आपली बटर रोटी पण लागली ताटाला, हे ताट आता पिकअप करू आपण. तर ही जी ऑर्डर आहे या ग्राहकांना शाकाहारी रस्सा काय असतो हे नेमकं माहिती नाही, बाहेरचे ग्राहक आहेत तर ते त्यांना वाटतं ते नॉनव्हेजचंच आहे, पण यांना अंडाकरीबरोबर आपले शाकाहारी आयटम पाहिजे आहेत. मग त्यांनी शाकाहारी रस्सा अवॉइड केला आहे. ठीक आहे, असू दे म्हटलं आपण ते पण देऊ. आता या ताटाला सोलकढी आणि डाळवाटी, अंडाकरी आणि तवा पराठा दिला आहे. त्यांना रोटी नको आहे, तवा पराठा पाहिजे. ठीक आहे म्हटलं आपण तवा पराठा देऊ. रात्रीचे अकरा वाजून अठ्ठावन्न मिनटं झाले, आपली क्लोजिंग झालेली आहे किचनच्या पण आणि बाहेरचे पण. आता आम्ही चाललो आहे घरी. बाकी आज बिझनेस झाला बऱ्यापैकी. आज वाटलं होतं की इकडे असं शिमगा असेल त्याच्या दुसऱ्या म्हणजे त्या दिवशी असतं पोळीचं जेवण, पुरणपोळीचं, आणि दुसऱ्या दिवशी जास्तीत जास्त नॉनव्हेजचं जेवण असं प्रत्येकाच्या घरामध्ये. पण काही घरं अपवाद असतात, जसं की सोमवार वगैरे ब महिला बऱ्याचशा त्या दिवशी उपवास धरतात आणि मग घरामध्ये नॉनव्हेज जेवण सहसा आणत नाहीत. अशी जे काही ग्रह घरं आहेत त्यातील पुरुष मंडळी ज्यांना आजच्या दिवस खायचंच आहे अशी लोकं बाहेर पडतात आणि तेच आपल्याला ग्राहक म्हणून येतात. तर आज बिझनेस झाला बऱ्यापैकी. ऑर्डर बाहेरच्या कुठल्या गेल्या नाहीत, ग्रुप वगैरे लागलं बऱ्यापैकी, छानशा ऑर्डर गेल्या, बिझनेस झाला बऱ्यापैकी. तक्रार कोणाची नाही, सगळ्यांचं निवांत सर्व्हिस झाली. विषय म्हणजे असा आपल्याकडे स्टाफ कमी होता, पण बऱ्याच वेळेला असं झालं की आपल्याला एक टाईम मिळाला. म्हणजे आज पहिल्यापासून पहिला टेबल मोठा आला, त्याच्यानंतर जसं ग्रुप आलं एक टाईम आला, कारण ते आले ते एक चार पाच जण पुढे आले, त्याच्यानंतर त्यांची प काही माणसं यायची होती, मग त्यांनी ऑर्डर दिल्या पुढे, असं असे आमची ऑर्डर आहेत, पण ती लोकं आल्यानंतर लावायची ताटं. तो आम्हाला एक वेळ मिळत होता की सगळे त्यांची प्रिपरेशन वगैरे करून ठेवायला. त्याच्यामुळं आज बऱ्यापैकी सर्व्हिस हँडल झाली किंवा एवढा रश होऊनसुद्धा एक पण तक्रार नाही किंवा सर्व्हिस कोणाला लेट भेटली असं पण नाही. कधी कधी सर्व्हिस लेट जाते, म्हणजे रिफिल जे असतात रस्सा वगैरे त्या गोष्टी पण ग्राहक समजून घेतं जे आपलं रेग्युलर आहे ते. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.